Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha निवडणुकांची रणधुमाळी संपलेली आहे, मात्र विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी कोणत्याही क्षणी लागू शकते. तसं पाहायला गेलं तर बीड लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ येत आहेत. त्यामधला हॉटस्पॉट विधानसभा मतदारसंघ म्हटलं तर बीड मतदारसंघ. एकेकाळी कायम वर्चस्व राहिलेलं क्षीरसागर कुटुंबीय, आपादोक एखादी निवडणूक असेल, मात्र या निवडणुकीमध्ये काका जयदत्त माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आणि पुतणे sandeep kshirsagar यांच्यामध्ये 2019ची निवडणूक झाली होती. मात्र यावेळेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होणार आहे क्षीरसागर कुटुंबामध्ये आणि त्यापैकीच एक माझ्यासोबत डॉक्टर yogesh kshirsagar आहेत. काय सांगाल सर, एकंदरीत गेल्या अनेक निवडणुकांमध्ये क्षीरसागर कुटुंबातला एकच उमेदवार असायचा, मात्र ह्या निवडणुकांमध्ये चित्र वेगळं दिसतंय.
या वेळेसची जी निवडणूक आहे त्यात कोण उमेदवार येतील काय नाही हे आता शेवटच्या क्षणापर्यंत कुणाला सांगता येणार नाही. पण आम्ही जी तयारी करतोय गेले 8-10 वर्षापासून शहरात आणि ग्रामीण भागात जे काम करतोय त्यातून पक्षाच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि पक्षाचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा जे काही पक्षाचं धोरण आहे आणि त्यासोबतच आम्ही विविध वेगवेगळ्या जयंतीनिमित्त किंवा इतर कार्यक्रम जे घेतो त्या निमित्तानं आत्तापर्यंत आम्ही काम करत आलो आहे. आणि सामाजिक काम जे आहे ते आरोग्य शिबिर असतील किंवा स्वयंरोजगार शिबिर असं आम्ही करत चाललेलो आहोत. त्या माध्यमातून आपलं काम लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना रोज भेटणं, अडीअडचणी जाणून घेणं हे सातत्याने आम्ही चालू ठेवलं आहे आणि त्यातून उमेदवारी अर्ज आम्ही करणार आहोत.
लोकसभेची निवडणूक संपूर्ण राज्याने बघितलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये 48 मतदारसंघामध्ये चित्र कसं होतं पाहिलेलं आहे. यावेळेचं चित्र विधानसभेचं कसं असणार आहे नेमकं एकंदरीत?
आता यावेळेसचं चित्र किती कॅन्डिडेट उभा राहतात त्यावर सगळं अवलंबून असेल आणि मला वाटतं चित्र तर आता निवडणूक झाल्यावरच स्पष्ट होईल, पण जनता इथली विकासासोबत राहील. सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहोत, त्यामुळे एक चांगला रिझल्ट अपेक्षित आहे.
तुम्ही एकीकडे तयारी करताय, महायुती आहे, दुसरीकडे अनिल जगताप देखील म्हणतात आम्हालाच उमेदवारी आहे, तुम्ही म्हणतात आम्हाला देखील उमेदवारी देऊ शकते, बीडची जागा इथे राष्ट्रवादीला आहे. कसं सगळं संपूर्ण महायुतीचे नेते मंडळीकडे तुम्ही कसं एकंदरीत आव्हानाला समोर जाणार आहेत आणि त्यांच्यासोबत कसं तुमची चर्चा होणार आहे?
नाही, आमची चर्चा ही आमच्या नेत्यांसोबत होती, आमच्या पक्षाच्या. आणि परवा तुम्ही जर दादांचे स्टेटमेंट जरी बघितले असतील आदरणीय दादांचे, तर जिथं ज्या पक्षाचा आमदार तिथं क्लेम युतीमध्ये त्या त्या पक्षाचा आहे आणि साहजिकच आहे. त्याच्यामुळं बीडमध्ये अजितदादा पवार साहेबांनी क्लेम त्यांचा आहे आणि आम्ही त्यांच्यामार्फतच निवडणूक लढवणार आहोत.
प्रतिस्पर्धी उमेदवार काका असणार आहेत, चुलत बंधू sandeep kshirsagar असणार आहेत, कुटुंबातच आव्हान असणार आहे आणि बाहेरचे देखील आव्हान असणार आहे.
हो, नक्कीच अनेक उमेदवार राहतील असं मला आज तरी वाटतंय आणि त्यात मुख्य लढत मला वाटतं महाविकास आघाडी आणि महायुतीचंच होईल.
2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही जयदत्त क्षीरसागरांसोबत होतात, विरुद्ध sandeep kshirsagar होते. काही मतांना जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव झाला. त्यावेळेस त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की ज्यांना सोबत घेऊन आम्ही राजकारणात आणलं त्यांनी धोका दिला, असं ते देखील आता ते म्हणतायत तुमच्याविषयी.
नाही तर त्यांचं काय स्टेटमेंट मी पाहिलेलं नाही. आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. जनसंपर्क आम्ही नित्यनियमाने लोकांमध्ये असल्यामुळं चांगला आहे आणि कुणाला नावं ठेवून मला राजकारण काय करायचं नाही. सर्व समावेशक भूमिका सगळ्या लोकांना घेऊन आमची असते आणि त्याच पद्धतीने चालू ठेवू. आणि पक्षामध्ये असल्यामुळं एक संधी आज आलेली आहे विधानसभेची, ते संधीचं सोनं करून या जनतेला मतदारसंघाच्या काय देता येईल याच्या आम्ही प्रयत्नात राहू.
एकाच कुटुंबातले तीन उमेदवार असल्यामुळं मतांचं डिवायडेड होऊ शकते का? हे टाळण्यासाठी काही प्रयत्न केले जाणार आहेत का तुमच्याकडून किंवा तसं काही चाललंय का?
तसे काय आज समीकरण होतात सांगता येत नाही, पण माझे पक्ष लेवलला सुद्धा आणि युतीच्या मधले जे नेते त्यांच्याशी बोलणं चालू असतं, यामध्ये काही ना काही मार्ग निघेल.
मध्यंतरी एकंदरीत जयदत्तांना तुतारी हातात घेणार होते अशा देखील बातम्या प्रकाशित झाल्या, असं ऐनवेळी होऊ शकते का?
आता ते समोरचं महायुतीबद्दल मी काय बोलू शकतो, त्या नेत्यांशी मी कनेक्टमध्ये असतो, त्यांच्या पक्षातील लोकांशी मी भेटत असतो. महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय किंवा कोण कोणत्या पक्षात तिथल्या काय करतंय याचं काही मला आज तरी आयडिया नाही. तुम्ही त्या पक्षातील लोकांना, तिथल्या पदाधिकाऱ्यांना त्याबद्दल विचारणा करू शकता.
आज एक पत्रक आहे तुमचं 2 दिवसापूर्वीचं पेपरमध्ये छापून आलेलं आहे की मी जर आमदार झालो तर बीडची टक्केवारी बंद होईल.
हो, नक्कीच. आज आपण जर पाहिलं तर अनेक जागी प्रशासक आहेत, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, हे जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ह्या संस्थांशी जनतेची नाळ जुळलेली असते. जशी शहरातील लोकांची नगरपालिकेची असते, तसेच ग्रामीण भागातील जो गोरगरीब वर्ग आहे, शेतकरी आहे, वैयक्तिक लाभाचे ज्यांचे कामं पडतात ते सगळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला जोडलेले असतात. पण अशा जागी भ्रष्टाचाराचा उच्चांक झालेला आहे आणि प्रशासक आणि लोकप्रतिनिधी यात फरकच असतो. आणि इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार आहेत त्यांच्यामार्फत पैसे उकळण्याचं काम हे अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेल करणं, ते LAQ टाकणं आणि त्यांच्याकडनं मग पैसे काढण्याचं काम ते करतात.
आणि म्हणून त्याचा त्रास हा जनतेला झेलावा लागतो. म्हणून ही जी टक्केवारी आहे, कोणतंही काम समजा गायगोट्याचं काम आहे किंवा घरकुलचं काम आहे, 10-15 हजार रुपये त्या व्यक्तीला द्यावं लागतात. हे देऊ नये यासाठी आमचा प्रयत्न हा चालूच असतो. पण एक ऑथॉरिटी पदाची आली तर हे टोटली बंद करण्याचं जबाबदारी ही माझी राहील.
टक्केवारी कोण गोळा करते किंवा कोण सांगते, तुमचा आरोप कोणावर आहे स्पष्ट?
माझा स्पष्ट आरोप हा जे अधिकारी गोळा करतात, जे PA लोक आमदाराचे गोळा करतात आणि जे आमदार आहेत त्यांच्यावरच आहे.
कोण नाव सांगू शकत नाही?
तुम्हाला नाव माहिती आहे ना कोण आमदार आहेत इथले beed विधानसभेचे, त्यांच्यावर आरोप आहे.
एकंदरीत मनोज जरांगे पाटलांची बीडमध्ये सभा झाली, शांतता रॅली, आणि त्या सभेमधून ते म्हटले होते एखादी वेळेस जर ओबीसी समाजाचा जर एखादा आमदार इथे बीडमध्ये करायचा असला तरी हरकत नाही, आपण ते ओबीसीचा देखील विचार करू. या संदर्भात समज तुमचं तसं झालं आणि तुम्ही मनोज जरांगे पाटलांची त्यावेळेस भेट घेणार आहेत का किंवा तुमचं बोलणं होणार आहे का?
हो, नक्कीच. मनोज दादांचं जे आंदोलन आहे तो एक समाजाची जी मराठा समाजाची भावना आहे की आपण कुठेतरी मागं पडतोय, तो मुख्य प्रवाहात नाही, ही भावना आहे. आणि त्यातून हा आरक्षणाचा मुद्दा जो जुनाच होता तो चांगल्या पद्धतीने वरती आलाय आणि ह्या भावनेचा आदर हे सर्वच करतात. मी स्वतः जे चक्काजाम आंदोलन बीडमध्ये झालं त्यामध्ये उपस्थित होतो. त्यानंतर मी मनोज दादा जरांगे पाटलांची भेटसुद्धा आंतरवलीला जाऊन घेतली. ह्या प्रश्नावर हा विषय हा एका समाजाच्या आरक्षणाचा आहे आणि समाजाला कुठेतरी विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी हे सर्व आंदोलन आहे. आणि या गोष्टीसाठी त्यांचा जर आम्हाला सपोर्ट भेटत असेल तर नक्कीच त्याचं स्वागत राहील. आम्ही सुद्धा मराठा समाजासोबतच आहोत आणि आरक्षण भेटायला पाहिजे या भूमिकेसोबत आहोत.
आमदार म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळाली विधानसभेची, तुमचं पहिलं काम काय असणार आहे beed विधानसभा मतदारसंघासाठी?
पहिलं काम तर या ठिकाणी जो भ्रष्टाचार चालू आहे तो थांबवणं, जे दबाव तंत्र वापरलं जातं आमदाराकडनं ते हटवणं आणि जे विकास कामं पेंडिंग आहेत मागच्या 5 वर्षात जे झाले नाहीत ते लवकरात लवकर सरकार दरबारी नेऊन ते आणणं, ह्याच्यावर माझं प्राधान्य राहणार आहे.
beed विधानसभेच्या कामावरती श्रेयवादावरून खूप तुमचे आरोप प्रत्यारोप झाले, पत्रकं काढण्यात आली, या संदर्भात काय सांगाल? कारण एकीकडे sandeep kshirsagar म्हणतात आम्ही काम केले, दुसरीकडे तुम्ही म्हणतात आम्ही आणले, काय सांगाल एकंदरीत?
हे आम्ही कधीच इतर कुणाच्या कामावर क्लेम केलेला नाही. जे beed नगरपालिकेत कामं झाले त्याचे आपण जरी डॉक्युमेंट्स चेक केले तरी हे आम्ही त्या सभागृहात असताना आमच्या टीमने त्याचे ठराव मांडलेले आहेत, ते मंजूर होऊन आमच्यातर्फे जाऊन त्याच्यावर जे कामं आणलेले आहेत आम्ही पाठपुरावा करून तेच कामं आम्ही क्लेम करतो. या ठिकाणी विविध कामं जे झालेत आमच्यामार्फत झाले तर ते आम्हीच केले आम्ही सांगणार. त्यांनी केले असं ते जर म्हणत असतील तर त्यांनी समोर यावी, एखादी डिबेट ठेवावी, आम्ही तिथं बोलू आणि सिद्ध करून दाखवू कुणी केले काय नाही.
जयदत्त क्षीरसागरांनी बीडमध्ये एक मेळावा घेतला आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, योग्य वेळी ते काय निर्णय घेतात हे माहीत नाहीत, मात्र तसं जर काही झालं तर तुम्ही त्यांची भेट वगैरे घेऊन विचारपूस करणार आहेत का? कारण त्यांच्याशी तुम्ही काही बातचीत करणार आहेत का आमदारकीच्या विषयावरती beed विधानसभेचे?
नाही, आमचं त्यांचं कौटुंबिक बोलणं असतं, राजकीय बोलणं आता फारसं नाही माझा प्रवेश झाल्यापासून. पण उद्या जर तशी वेळ आली तर त्यांची भेट घेईल मी, त्यात काय, ते माझे काकाच आहेत, भेटण्यासाठी गैर काही नाही. एक कुटुंब म्हणून आम्ही भेटू शकतो, आता भेटतोही, पण राजकीय अजून काही चर्चा नव्हती. जर कधी तशी गरज पुढे आली तर त्यांना भेटेल.
नक्कीच हे होते yogesh kshirsagar, आपल्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये बीड विधानसभा मतदारसंघाचा भ्रष्टाचार मी बंद करणार आहे आणि बीडसाठी मी चांगले कामं आणले असं देखील यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटलांना जे विधान केलं होतं की आपल्या विचाराचा एखादा ओबीसी समाजाचा जर नेता असेल बीडमध्ये त्याला देखील आपण संधी देऊ शकतो, या विषयावर देखील मी मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार आहे असं देखील यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Tak साठी मी योगेश काशीद, beed.